नमस्कार मित्र, आज आपण clubfoot बद्दल बोलूया. मी डॉक्टर मंदार आगाशे, pediatric orthopedic surgeon, म्हणजे छोट्या मुलांचा हाडाचा तज्ज्ञ. clubfoot म्हणजे काय की बाळाचे पाय जन्मजात आतमध्ये फिरलेले असतात. हे सर्वात कॉमन कंडिशन आहे आणि ह्याची ट्रीटमेंट प्रचंड सक्सेसफुल असते. ह्याच्यामध्ये आपण हळूहळू करून बाळाचे पाय सरळ करतो प्लास्टर्स सकट. अबाउट चार ते सहा प्लास्टर्स लागतात आणि त्याच्यानंतर एक छोटासा ऑपरेशन लागतं. हे बिन टाक्याचं, सामान्य भाषामध्ये लेझरमध्ये बोललेलं ऑपरेशन असतं आणि मग त्याच्यानंतर एक शूज दिले जातात. हे शूज आपण घालायचे असतात अबाउट तीन वर्षापर्यंत, पण त्याच्या आधीच बाळ पळायला लागतं, उड्या मारायला लागतं, सगळं करायला लागतं. सो clubfoot मध्ये पूर्णपणे नॉर्मल हा माणूस चालतो आणि काहीही नंतर त्रास होत नाही. Thank you very much.